नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता सत्याने देविकाला पंकजच्या लग्नाची सगळी कहाणी सांगितलेली असते. आता मात्र देविका पंकजकडे बघू लागते तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, बघितलं, हा असा होता तुझा बबड्या, चांगल्या मनाने या धूमकेतूशी लग्न करायला तयार झाला आणि ऐनवेळेस बापाच्या फंडाचे पस्तीस लाख मागितले आणि बापानेही या धूमकेतूबरोबर लग्न करण्यासाठी त्याला पस्तीस लाख दिले आणि ऐनवेळेस हा तो पस्तीस लाख घेऊन दुसऱ्याच पोरीबरोबर नऊ दो ग्यारा झाला आणि बापाच्या पैशाचे बारा वाजवले. आणि इकडे धूमकेतू अगदी साध्या मनाची, ती मंडोळ्या लावून मंडपामध्ये त्याची वाट बघत बसली, पण हा फुसक्या तिला सोडून एकटीला पळून गेला होता. मग माझ्या बापाला हे काही पटलं नाही, कारण धूमकेतूसारखाच माझा बापही अगदी साधा भोळा होता. मग त्याने मला बोलावलं आणि मला वचन दिलं आणि मला धूमकेतूशी लग्न करायला उभी केलं आणि मग तेव्हापासूनच ही धूमकेतू माझी झाली. आता मात्र मीरा सत्याकडे बघू लागते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, म्हणजे मला म्हणायचं आहे की मी धूमकेतूचा झालो आणि आमच्या दोघांच्या लग्नाचा बँड वाजला, अशी आहे कहाणी या तुझ्या बबड्याची. आता मात्र लगेच इथे पंकज म्हणू लागतो, हे बघ बेबी, माझं ऐकून घे, याच्याकडे लक्ष देऊ नको, माझं ऐकून तरी घे. त्याच वेळेस देविका आता लगेच पंकजला हात करते आणि मीराला म्हणू लागते, म्हणजे हे लग्न तुला भीक म्हणून मिळालंय. आता मात्र सत्या, सुधाकर भाऊ यांना तर धक्काच बसतो. इथे देविका हसत असते आणि म्हणू लागते, अरे बापरे, म्हणजे हे तर सगळं पिक्चरमधल्यासारखं झालंय. तर कसं असतं ना, पिक्चरमध्ये एखाद्या हिरोबरोबर एखाद्या अशा गरीब मुलीचं जबरदस्तीने लग्न लावलं जातं, जबरदस्तीने ती मुलगी त्याच्यावरती लादली जाते, पण ऐनवेळेस हिरोचाच विजय होतो आणि मग त्याचं लग्न मोडलं जातं आणि ती बिचारी पोरगी लगेच त्याच घरातील एखाद्या भावाशी लग्न करून त्याच घरात घुसण्याचा प्रयत्न करते, हो की नाही? ती मुलगी अतिशय निर्लज्ज असते, तिला काहीच लाज कशी वाटत नाही, त्याच घरात घुसण्याचा प्रयत्न करते. आता मात्र लगेच सत्या म्हणतो, ए बबडे, खरी लाज तर ना तुझ्या या बबड्याला वाटायला पाहिजे, कारण हा हिला एकटीला सोडून मंडपामधनं पस्तीस लाख घेऊन पळाला होता. आता मात्र लगेच इथे पंकज म्हणू लागतो, हे बघ देविका, असं काही नाहीये. तेव्हा सत्या म्हणू लागतो, आणि तू हिच्याकडे काय बघते, तुझ्या बबड्याचं बघ ना. अगं एवढं सगळं होऊ नये याने तुला काही सांगितलं नाही, तुला अंधारात ठेवलं, तुझ्यापासनं हे समद लपवलं, हो की नाही? आता मात्र लगेच पंकज म्हणू लागतो, हे बघ बेबी, असं काही नाहीये आणि मला यात सांगण्यासारखं काही वाटलंच नाही गं, हे असल्या फालतू गोष्टी का सांगायच्या आणि या फालतू माणसांच्या क गोष्टींकडे ना मी लक्षच देत नाही. आता मात्र लगेच सत्य म्हणू लागतो, ए फालतू फालतू तू ये तू, कारण पस्तीस लाख बापाचे घेऊन तू पळाला, खरं तर फालतू नाही, तू ना फोरक्या फोरक्या, तुला ना असं ठेचायला पाहिजे. आता मात्र लगेच इथे रवी म्हणू लागतो, ए सत्यदा शांत हो ना, आपण इकडे हॉटेलमध्ये ना, हा विषय इथे नको बरं. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, हो ना रव्या, मग तुला असं वाटत असेल तर या फुसक्याला आणि याच्या बबडीला गप्प बसायला सांगा. तेव्हा लगेच आता रवी म्हणू लागतो, हे बघ सत्यादा शांत हो बघू, तू चिडचिड करू नको. तेव्हा लगेच आता पंकज म्हणू लागतो, ए रव्या मग याला गप्प बसायला सांग, उगाच नको ते बडबड करू नको, इकडे हॉटेलवरती आपण जेवायला आलोय ना, मग गुपचूप जेवण करून घे म्हणावं. तेव्हा लगेच आता देविका हसू लागते आणि म्हणू लागते, खरंच पंकज कसं वाटतंय ते तुझं लग्न या मीराबरोबर, या फुलवालीबरोबर? नाही नाही नाही, ते कसं ऐकूनच बरं वाटत नाहीये ना. खरंच पंकज तू जर लग्नातून पळाला नसताना तर मला ना तुझी कीव आली असती. खरंच कसं वाटलं असतं, तू एवढा शिकला सवरलेला आणि या फुलवालीशी तुझं लग्न. आता मात्र पंकज म्हणू लागतो, बघ ना देविका कसं झालं होतं ना, पण ऐनवेळेस मी लग्नातून पळालो. खरंच हे धाडस केलं ना म्हणून आज मी वाचलोय, नाहीतर या फुलवालीशी माझं लग्न झालं असतं आणि ही फुलवाली माझ्या गळ्यात पडली असती. आता मात्र सत्याला राग येतो. तेव्हा लगेच आता इथे देविका नाश्ता खायला सुरुवात करते. त्याच वेळेस आता सत्या जोरदार दिशी टेबलवरती हात मारतो. आता मात्र देविकाच्या हातातील तो नाश्ता सगळा तिच्या अंगावरती उडालेला असतो. आता हे सगळं बघून इथे पंकज आणि निरूपाला खूपच राग येतो. तेव्हा लगेच आता पंकज म्हणू लागतो, ए तुला काही अक्कल आहे की नाही? तेव्हा लगेच सत्य म्हणतो, ए तू गप्प बैसा आणि अगं ए बबडे तुला काय करायचंय ग दुसऱ्यांच्या पंचायती, तू तुझ्या नवऱ्याचं बघ ना, अगं त्याचं बघ, तू दुसऱ्यांचा कशाला विचार करते तू. तेव्हा लगेच आता इथे देविका मीराला म्हणू लागते, अगं ए मीरा बघत काय बसले, तुझ्या नवऱ्याला सांग की कसा बोलतोय तो. त्याच वेळेस आता मीरा लगेच देविकावरती ओरडते आणि म्हणू लागते, मी का सांगू त्यांना काही, आणि माझ्या नवऱ्याबद्दल तू काही बोलूच शकत नाही, कारण इतक्या वेळ तुझा नवरा बोलत होता तेव्हा तू काही म्हटली का? आता मात्र इथे निरूपा पंकज तर मीराकडेच बघू लागतात. मीरा चक्क सत्याची बाजू घेऊन बोलते आणि ते पण एवढ्या मोठ्या आवाजात. आता मात्र सुधाकर भाऊ सगळ्यांना शांत करण्याचा प्रयत्न करत असतात. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, हे बघ सत्यदा शांत हो बघू, आपण हॉटेलमध्ये आहे की नाही. आता मात्र लगेच इथे पंकज म्हणू लागतो, खरं तर देविका हे असले फालतू लोक ना मला बिलकुल आवडत नाही. तेव्हा लगेच देविका हसू लागते आणि म्हणू लागते, खरंच ना मला विचार करूनच हसू येते, पण बाबा तुम्ही पण ना कुणाबरोबर लग्न लावत होता पंकजचं, कसं वाटतंय ते विचार करूनच. त्याच वेळेस आता लगेच पंकज म्हणू लागतो, बघ ना माझ्या बाबांना तर माझी काही पडलीच नाही, मी एवढा शिकलोय, माझ्याकडे एवढ्या डिग्री आहेत, पण याची ना यांना काही पडलेली नाही, त्यांना फक्त त्यांचा सत्य हवा असतो आणि दुसरं काही दिसत नाही. म्हणून तर या फुलवालीशी माझं लग्न लावायला चालले होते, माझी किंमतच नाही आहे. सुरुवातीपासून माझी मम्माच माझी साथ देते देविका, या बाबांना ना काही पडलेलंच नाही आहे. खरं तर ना यांना माझ्या डिग्रीची किंमतच नाही आहे. आता मात्र आपल्या बो बापाला पंकज हे सगळं बोलताना सत्याला खूपच राग येतो. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, ए फुसक्या तोंडावरा, खरं तर बापाच्या फंडाचे पैसे पस्तीस लाख बापाच्या आयुष्याची कमाई तू लंपास केली आणि वर तोंड करून तू बापालाच बोलतो. एक शबूत जरी आता या गटार तोंडातून काढला ना तरी मी इथे काय करील सांगता येणार नाही. तेव्हा लगेच आता इथे रवी म्हणू लागतो, ए दादा शांत होणार आहे प्लीज, सगळे लोक आपल्याकडे बघताय, आपण इकडे हॉटेलमध्ये आहोत, प्लीज शांत हो बघू. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, अरे रव्या बघितलं ना ह्या पनोतीला आणि या फुलवालीला तू इकडे हॉटेलवरती जेवायला बोलवलं, अरे लायकी तरी आहे का त्यांची? बघ ना, खरं तर वडापाव खायला त्यांना टपरीवरती जायला पाठवायला पाहिजे होतं तू. एवढ्या मोठ्या श्रीमंत हॉटेलमध्ये येण्याची लायकी नाही या दोघांची. इथे आल्यानंतर कसं वागायचं नाही याची अक्कलच नाही आहे यांना. आता मात्र सत्याला राग आलेला असतो. त्याच वेळेस रवी म्हणू लागतो, आई तू शांत हो ना गं. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा काय बोलते, तोंडाला येईल ते बोलू नको. तेव्हा निरूपा म्हणू लागते, मग काय चुकीचं बोलले मी, अगदी बरोबरच बोलते ना. मग आता सत्य म्हणू लागतो, बाप तिचं काही चुकले नाही, ती अगदी बरोबर बोलते. खरं ना तिला म्हणायचंय की आम्ही शिकलेले नाही आहे, आमच्याकडे डिग्रीचा कागद नाही आहे ना, आम्ही अशिक्षित आहेत, त्यामुळे या असल्या हॉटेलमध्ये आम्ही येऊ शकत नाही ना, असंच म्हणायचं आहे ना निरूपा. पण तुम्ही येऊ शकता ना, मग तुम्हाला नीट वागायचं नीट बोलायचं हे जमत नाही का? आता मात्र निरूपा म्हणू लागते, ए सत्या उगं तू आम्हाला शिकू नको आणि आता तुला सांगते, माझ्या पंकजबद्दल एक जरी शब्द बोलला ना तर बघ माझ्यासारखी वाईट बाईट दुसरी नाही आहे. आता लगेच सत्या हसू लागतो आणि म्हणू लागतो, अरे बापरे निरूपा तुझ्यासारखी वाईट बाई असूच शकत नाही, कारण तू किती वाईट आहे ना हे मला चांगलंच माहिती. मग आता निरूपा लगेच सत्याकडे रागानेच बघू लागते. त्याच वेळेस आता पंकज म्हणू लागतो, खरं तर देविका तुला माहिती आहे का, या सत्याच्या गळ्यात ना या फुलवालीला जबरदस्तीने बांधलं गेलं ना म्हणून तो जास्त भडकतोय. कारण आहे ना त्याच्याकडे दुसरा काही पर्यायच नव्हता. बाबांनी त्याला शब्दात अडकवलं आणि या फुलवालीला तिच्या गळ्यात घातलं. आणि त्याआधी कसं आम्ही त्याच्याबरोबर होतो, त्याच्या फॅमिलीत होतो ना, हो की नाही? मग त्यामुळे त्याला जरा बरं वाटत होतं. तसं त्याचं जरा बरं होतं, पण या फुलवालीशी लग्न लावून ना त्याची फारच वाट लागली. कारण या फुलवालीच्या फॅमिलीची जबाबदारी पडली ना. कसं आहे, दोन रुपयाला ही फुलं घ्या, पाच रुपयाला ही फुलं घ्या, दुसरं काय येतं या फुलवालीच्या फॅमिलीला, म्हणून त्याला जास्त त्रास होतोय. त्याला आपलं सुख देखवत नाहीये, हो की नाही? आता मात्र हे सगळं बोलत असताना इथे मीराला खूपच वाईट वाटतं. मीराच्या डोळ्यातून अश्रू येत असतात. आता सत्याला खूपच राग येतो. तो जोरदार दिवशी टेबलवरती हात मारतो आणि म्हणतो, ए फुसक्या तोंड आवरून बोला, अजूनही तुला सांगतो तोंड आवरून बोल, नाहीतर मी इथे काय करेल ना, असा मारेल ना तुला सांगता येणार नाही. त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, ए गप्प बैस, उगं धमक्या देऊ नको.
त्याच वेळेस देविका म्हणू लागते, अगं ए मीरा, बघत काय बसली, तुझ्या नवऱ्याला तुला समजावून सांगता येत नाही का, कसा वागतोय तो? आता मात्र सत्याला राग येतो. तेव्हा सत्या म्हणते, ए बबडे, तू तुझ्या नवऱ्याचं बघ, तो कसा वागतोय ना ते बघ. तेव्हा आता देविका हळूच म्हणू लागते, काय माणूस आहे हा, गुंड आहे फक्त गुंड. आता लगेच सत्या तिला म्हणू लागतो, अगं ए, असं गाजर सायलेन्सरमध्ये घातल्यासारखं कमी आवाजात का बोलते, मोठ्याने बोल ना, काय म्हणायचं ते स्पष्ट म्हण. आता लगेच इथे देविका म्हणू लागते, आजपर्यंत मी गप्प बसले होते, पण आज मी बोलणारच आहे. मला ना लाज वाटते, आपण हॉटेलमध्ये आलो, सगळे लोक आपल्याकडे बघतायत, काय वाटेल त्यांना? आणि अशा लोकांना मी माझ्या फॅमिलीचा भाग मानते. नाही नाही, शी, कसली माणसं आहे आई ही. आता मात्र निरूपा म्हणू लागते, बघ ना, बघ देविका, या असल्या लोकांना ना लायकीच नाही. दोघंही लायकी नसलेले एकत्र आले ना, शून्य लायकीचे, म्हणून तर एकमेकांची बाजू घेतायत. आता मात्र इथे मीराला खूपच वाईट वाटतं. त्याच वेळेस सत्य आता मीराकडे बघू लागतो. मीरा रडत असते. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागते, ए बबडे, तू जरा शांत राहा, नाहीतर मी काय करेल सांगता येणार नाही. त्याच वेळेस पंकज उठून उभी राहतो आणि म्हणू लागतो, ए सत्या, गप्प बैसा आणि माझ्या बायकोबद्दल काही बोलायचं नाही सांगून ठेवतो, नाहीतर मी तुला सोडणार नाही. तेव्हा लगेच सत्या घाबरतो, नाटक करतो आणि म्हणू लागतो, अरे बापरे, म्हणजे फुसक्या तुम्हाला मारशील, अरे बापरे बाप, मला खूप भीती वाटते, असे म्हणून सत्या तर खुर्ची पाठीमागे लपू लागतो. त्याच वेळेस निरूपा, पंकज, देविका एकमेकांकडे बघू लागतात. सत्या एवढा का घाबरलाय? आता मात्र सत्या म्हणू लागतो, बाप मला खूप भीती वाटते रे. आता लगेच सत्या खुर्चीवरती पाय देऊन उभी राहतो आणि म्हणू लागतो, चल तुला मारायचंय ना, कसं मारणार आहे तुम्हाला, दाखव बरं कसं मारणार आहे. आता लगेच सत्या ती टेबलवर जवळची खुर्ची असते ती हातात घेतो आणि जोरदार दिशी लांब फेकून देतो. आता खुर्ची पूर्ण तुटलेली असते. मग लगेच सत्या म्हणू लागतो, असं मारणार आहे का फुसक्या तुम्हाला, अरे फोरक्या सांग ना, असं मारणार आहे का तू? त्याच वेळेस आता रवी येतो आणि म्हणू लागतो, सत्यादा असं नको करू रे, हे हॉटेल आहे हॉटेल आणि इथे मी मेन आहे आणि त्यात जर तुम्हीच इथे येऊन धिंगाणा केला आणि ही सगळी हॉटेलची प्रॉपर्टी, बाबा त्याला सांगा ना, असं नको करू म्हणावं, सगळं तोडफोड नको करू ना रे सत्यादादा, प्लीज शांत हो आणि या इथे बोलण्याच्या गप्पा नाही, आपण घरी जाऊन बोलूया की. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, हो ना रव्या, घरी जाऊन बोलायचं आहे ना, मग या बबड्या आणि बबडीला गप्प बसायला सांग, बापाबद्दल मी एक शब्द बी ऐकून घेऊ शकत नाही, या फुसक्याला सांगून ठेव. त्याच वेळेस आता पंकज म्हणू लागतो, ए धमक्या कुणाला देतोय रे, जे काही बोलतोय ना ते अगदी खरंच आहे, तुला ही फुलवाली खपत नाहीये ना म्हणून तू आम्हाला त्रास देतो ना. आता मात्र सत्याला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेस निरूपा हसू लागते. मग सत्या लगेच निरूपाला म्हणू लागतो, अगं ए निरूपा, आधी तुझा बबड्या आणि तू होती या सगळ्यामध्ये सामील, पण आता आता तुमच्या फॅमिलीमध्ये एक नवीन मेंबर आलाय, तुझी ही बबडी. तुझा हा बबड्या आणि बबडी मिळून ना एक दिवस नाही तुझी बोबडी वळवली ना तर नावाचा सत्या नाही आहे मी, नाव बदले सांगून ठेवतो. आता मात्र निरूपा आणि पंकजला खूपच राग येतो. त्याच वेळेस सत्या लगेच काही बोलणार तेच त्याचे बाबा त्याला शांत करू लागतात. शांत हो सत्यजित असे म्हणू लागतात. पण मात्र सत्या लगेच आपल्या बापाला म्हणू लागतो, नाही बाप, हा फुसक्या खरं तर तुझी मेहनतीची कमाई सगळी घेऊन पळाला आणि वर तोंड करून तुला बोलतोय, त्यामुळे आता बास, आता याचं मी काही ऐकून घेणार नाही. तेव्हा देविका म्हणू लागते, ए सत्या, तुला काय रे, काही समजतं की नाही? मोठ्या भावाशी कसं बोलावं कसं वागावं काही समजतं की नाही? असे आता ती इंग्लिशमध्ये म्हणू लागते. त्याच वेळेस सत्या रवीला म्हणू लागतो, अरे रवी, काय म्हणत होती रे तू? तेव्हा रवी त्याला सांगू लागतो की मोठ्या भावाशी. आता मात्र देविका हसू लागते आणि लागते, अरे बापरे, म्हणजे बघ पंकज, हा असतो शिकलेला न शिकलेल्यांचा फरक, किती अशिक्षित आहे हा, याला काही इंग्लिश येत नाही, खरंच ना किती अडाणी आहे. आता मात्र लगेच सत्याला राग येतो. तेव्हा सत्या आता इथे देविकाकडे बोट करतो आणि म्हणू लागतो, ए फुसके, तुझ्या या फुसक्याचं बघ, तू दुसऱ्यांचा विचार करू नको, तो लग्नातून पस्तीस लाख घेऊन पळाला होता, याचं तुला काहीच वाटत नाही का? तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, पंकजने जे काही केलंय ना ते अगदी बरोबर केलंय, या फुलवालीशी कोण लग्न करणार होतं? आता निरूपा पंकज तिघे हसत असतात. सत्याला मात्र खूपच राग येतो. त्याच वेळेस पंकज म्हणू लागतो, बघितलं, ही अशी आहे तुझ्या बायकोची लायकी, त्यामुळे तुला ते खपत नाहीये ना, म्हणून त्रास देण्याचा प्रयत्न करतो. आता मात्र सत्या लगेच इथे पंकजचा गळा आवळतो आणि म्हणू लागतो, थांब आता ना तुला सोडणार नाही, आता इथेच तुझी वाट लावतो की नाही ते बघ. आता मात्र सत्याने पंकजला बेदम मारहाण करण्यास सुरुवात केली असते. तर सुजित नाव घेऊन निरूपाने आता सत्याला भडकवायला सुरुवात केली असते, कारण तिला वाटतं की आता धूमकेतू आणि सत्यामध्येच भांडवल होईल. पण मात्र सत्याला इथे पंकज आणि देविकाचा खूपच राग आलेला असतो. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, मला मारणार होता ना तू, आता बघ मी तुझी कशी वाट लावतो. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल इथे पंकज आता धूमकेतूकडे बोट करतो आणि म्हणू लागतो, ही असली बायको तुझ्या गळ्यात पडली ना, याचा तुला त्रास होतो. खरं तर ना ही असली बायको मी माझ्या दारात पण उभी केली नसते, फुलवाली हिची काही लायकी तरी आहे का? आता मात्र धूमकेतूला हे सगळं बोलल्यामुळे सत्याला खूपच राग येतो. इथे धूमकेतू रडत असते. त्याच वेळेस सत्या लगेच पंकजचं बोट हातात धरतो आणि म्हणू लागतो, माझ्या बायकोकडे बोट करायचं नाही आणि तिच्याविषयी एक शब्दही तोंडातून काढायचा नाही, ती माझी बायको आहे. आता मात्र मीरा सत्याकडे एकटक बघू लागते, कारण सत्याने सगळ्यांसमोर मीराची बाजू घेतलेली असते आणि खरंच सत्याच्या मनात मीराबद्दल किती प्रेम आहे हे तिला समजलेलं असतं. त्याच वेळेस आता सत्या लगेच इथे पंकजचं बोट कडाकडा मोडतो. पंकज जोरजोरात ओरडत असतो, मम्मा माझं बोट मोडलं. तर देविका निरूपा म्हणत असते, ए सत्या सोड पटकन. पण मात्र सत्या ते बोट टेबलवरती ठेवतो आणि जोरजोरात त्या बोटावरती चमच्याने वार करू लागतो. आता मात्र सत्याने इथे पंकजच्या बोटाची वाट लावलेली लवकरच आपल्याला बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.